कुरुंदवाडात मुतारी पाडल्यामुळे रास्ता रोको आंदोलन, नगर परिषदला टाळे ठोकण्याचा इशारा. कुरुंदवाड येथील समित्र चौक परिसरात असणारी मुतारी पाडून त्या ठिकाणी नवीन मुतारी बांधली नसल्यामुळं शिवसेना ठाकरे गट व येथील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. यावेळी नगर परिषदचे पाणीपुरवठा आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे यांनी आंदोलकांकडून निवेदन स्वीकारलं.
येथील सन्मित्र चौक परिसरामध्ये असणारी मुतारी नगरपरिषद प्रशासनाकडून पाडून त्या ठिकाणी नवीन मुतारी बांधणार होते. मात्र येथील काही नागरिकांनी नवीन मुतारी बांधण्यासाठी विरोध केल्यानं ही मुतारी नगरपरिषद प्रशासनाकडून बांधण्यात आली नाही. या परिसरामध्ये मुतारी नसल्यानं व या ठिकाणी बाजारपेठ असल्यानं नागरिकांची मोठी वर्दळ असते. नागरिकांना लघुशंका करण्यासाठी या ठिकाणी गैरसोय होत असून तात्काळ आठ दिवसाच्या आत या ठिकाणी मुतारी न बांधल्यास नगरपरिषद प्रशासनास टाळे ठोकू असा इशारा दिलाय.
पालिका जो भ्रष्ट कारभार चाललेला आहे ते ह्या समित्र चौका चौकातील मुतारी गेली अनेक वर्षे इथं मुतारी आहे आणि ह्या समित्र चौकातल्या सर्व लोकांची इथं सोय होत होती. गावात जवळजवळ पंचवीस ते तीस मुताऱ्या होत्या, त्यापैकी फक्त आता चार मुताऱ्याच आहेत, बाकीच्या मुताऱ्या गेल्या कुठं ते विचार करण्याची वेळ आहे. आणि त्यापैकी एकच मुतारी म्हणजे ही समित्र चौकातली मुतारी, आणि ही समित्री चौकातली मुतारी पाडून जवळजवळ नवीन मुतारी बांधायची म्हणून आज गेली जवळजवळ चार महिने चार ते सहा महिने झाले. साहेब बरोबर आहे काय? मग ती मुतारी गेली कुठं आणि ती मुतारीचं बांधकाम होणार होतं, ते बांधकाम आतापर्यंत काही झालं नाही का? त्याचं बी आम्ही आता विचारतोय. आज त्या बांधकाम खात्याची इथं पोरगे, आरोग्य खात्याचे पोरगे इथं आलेत, मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे. आज गेली सहा महिने तुम्ही ती मुतारी बांधून पाडला, नवीन करणार म्हणून पाडला, मग ती मुतारी सहा महिने का झाली नाही त्याचं उत्तर तुम्ही द्यावं. मग ह्याला कोण आड करायलंय, कुणाचा ह्याला पाठिंबा आहे, कोण नेता ह्याच्यात आहे काय, किंवा आमच्यासारखा कोण पुढारी आहे काय त्याच्यात, त्याचं बी त्याने उत्तर द्यावं. आणि जो पुढारी तो काही नको म्हणत असेल तो त्याचं बी नाव सांगावं, म्हणजे आम्हाला कळून दे, जनतेला बी कळून दे. कोण जर मुतारी नको म्हणत असेल तिथं त्याचं बी नाव इथं कळायला पाहिजे. मग राजवाड्याने म्हटलंय का बाबासाहेब सावळेने म्हटलंय का मालगेवकरांनी म्हटल्यात, वैभव उळ्याने म्हटल्यात, जे कोण म्हटलंय नको इथं मुतारी त्याचं नाव असेल तर त्या अधिकाऱ्याने आम्हाला स्पष्ट करायचं. आणि आठ दिवसात जर ते काम नाही चालू केलं, आठ दिवसाची तुम्हाला आम्ही मुदत देतो या समित्र चौकाच्या सवाच्या जनतेच्या वतीनं आणि शिवसेनेच्या वतीनं तुम्हाला आठ दिवसाची मुदत देतो. आठ दिवसात जर मुतारी नाही झाली तर कुरुंदवाड नगरपालिकेत आम्ही ताळेठोक आंदोलन करून पूर्ण कामकाज बंद करणार, जोपर्यंत ही मुतारी होत नाही तोपर्यंत. एवढंच बोलताना इथं थांबतो.
ऐतिहासिक सन्मित्र चौकामध्ये आम्ही आंदोलन करीत आहोत. हे आंदोलन एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन.
आणि वेगळ्या प्रकारचं हे रस्ता रोको आम्ही आज केलेलं आहे. आंदोलन आम्हाला नवीन आहेत. आंदोलन हे आंदोलन असतं, मग त्या मुतारीचं असू दे किंवा गावातील कुत्र्याबद्दलचं असू दे आंदोलन, हे आंदोलन आम्ही करणार आणि करणारच आणि त्या आंदोलनामध्ये आम्हाला यश येणारच. सर्वसामान्यांची जाणीव ठेवून, सामाजिक बांधिलकीचा भान ठेवून या कुरुंदवाडमधील सन्मित चौकातील नागरिकांचं जी काय अडचण होत्या ती अडचणीचं भान ठेवून आम्ही नगरपालिकेकडे रास्त मागणी करीत आहोत. होती ती मुतारी तुम्ही ताबडतोब बांधा. मुतारी पाडण्याचं कारण काय होतं? मुतारी गावात बारा चौदा मुताऱ्या होता, त्या पडल्या. त्या मुतारीची जागा कुणा कुणाला दिलाय नगरपालिकेनं, त्यांची नावं देखील तुम्ही सांगा. आणि ह्या सन्मित्र चौकातील मुतारी पाडून कुठल्या नगरसेवकाच्या गळ्यात तुम्ही घालाल हे पण तुम्ही सांगणं गरजेचं आहे. तुम्हाला ठणकावून सांगतो, तुमचा बेजबाबदारपणाचा कारभार ही शिवसेना कधी बी खपवून घेणार नाही. आणि या पुढील काळात ताबडतोब मुतारी नाही झाली तर तुमच्या नगरपालिकेतील एसी मुतारी, एसी ज्या ठिकाणी लावलाय, टॉयलेटमध्ये एसी लावलाय, तुमच्या केबिनला एसी लावलाय, ते सर्व बंद पाडू आणि नगरपालिकेतल्या मुताऱ्या देखील आम्ही पाडून जे जनतेचा हाल चाललंय त्याच पद्धतीचा हाल तुमच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याचा आम्ही करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
जी मुतारी जी पाडली, गावाचे एंट्रन्स भाग आहे, मोठा चौक आहे, गुरुवारचा बाजार भरतोय, खेड्यापाड्यातल्या बायका पुरुष बाजारासाठी येथे येतात, त्यांची सुद्धा मुतारी सोय नाही, लोकांच्या घरात आता ते चालल्यात. लवकरात लवकर दोन शीटचं लेडीज आणि दोन शीट जेंट्स अशा मुताऱ्या इथं चांगल्या पद्धतीच्या पाण्याच्या सोयी सकट व्हाव्यात ही आमची विनंती आहे. तुम्ही जर आठ दिवसात तिथं काम नाही चालू केलं तर नगरपालिकेचे सगळे दरवाजे उघडे आहेत, त्या सगळ्या दरवाजांना कुलूप घातली जातात. आणि जे
रास्ता रोको केल्यानं काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. आंदोलकांकडून नगरपरिषद प्रशासनाचे आरोग्य अधिकारी प्रदीप बोरगे यांना याबाबतचं निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख वैभव उगळे, शिवसेना माजी तालुका प्रमुख दयानंद मालवेकर, शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, माजी नगरसेवक राजू आवळे, काँग्रेसचे सरफराज जमादार सुनील जुगळे, सर्वपक्षीय कृती समितीचे प्रफुल्ल पाटील, रामभाऊ माळी यांच्यासह शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ई टॉयलेट बांधायचं नियोजन केलेलं होतं. ई टॉयलेट बांधण्याकरिता आपण जुनी जी अस्तित्वातली मुतारी होती ती पाडली आणि त्या ठिकाणी आपण अत्याधुनिक असं ई टॉयलेट बांधणार होतो, परंतु ना संदर्भीय परिसरातील नागरिकांचीच ई टॉयलेटच्या बाबत तक्रार आली, त्यामुळे आम्ही इथलं ई टॉयलेट दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलं आणि इथे जी जुनी ही युरिनल होती आपली मागणी मागणीनुसार आम्ही तसंच जुन्या युरिनलचं इथे नियोजन करतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.